रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
जत, जिल्हा सांगली येथे ईद निमित्त ईदगाह मैदानावर अनेक नेत्यांनी व जत पोलीस ठाण्याच्या वतीने दिल्या मुस्लिम बांधवांना शुभेच्छा. जत, जिल्हा सांगली येथे ईद निमित्त ईदगाह मैदानावरती अनेक नेत्यांनी व जत पोलीस ठाण्याच्या वतीने उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या वतीने मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या. यावेळी जत तालुक्याचे आमदार माननीय विक्रमसिंह सावंत, जत तालुक्याचे माजी आमदार विलासराव जगताप, RPIचे महाराष्ट्राचे नेते माननीय संजय कांबळे, सांगली मार्केट कमिटीचे माजी सभापती सुरेशराव शिंदे यांच्यासह सांगली मार्केट कमिटीचे सभापती नाना शिंदे, तसेच बहुजन समाज पार्टीचे जत शहर उपाध्यक्ष माननीय श्रीकांतदादा सोनवणे, युवा नेते माननीय मोहनराव माने पाटील, सलीमभाई पाचापुरे, चंद्रकांत गुड्डोडगी, जत शहरातील माजी नगरसेवक परशुराम मोरे यांच्यासह सांगली मार्केट कमिटीचे संचालक स्वप्नील शिंदे, जत येथील दुय्यम निबंधक माननीय अमोल डफळे यांच्यासह जत शहर राष्ट्रवादी काँग्रेसचे डॉक्टर शफीकभाई इनामदार यांच्यासह अनेक मान्यवरांनी सर्व मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या. जत शहरातील अनेक नेते यावेळी खास करून उपस्थित होते. भाजपा युवा मोर्चाचे माननीय संग्राम जगताप तसेच युवा नेते अविनाश वाघमारे यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी शुभेच्छा देण्यासाठी खास करून उपस्थित होते. जतचे माजी नगरसेवक माननीय निलेश बामणे यांनी मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या. तर जत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सूरज बिजले, जत येथील उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय साळुंके साहेब यांच्यासह अनेक पोलीस बांधवांनीसुद्धा मुस्लिम बांधवांना ईदनिमित्त शुभेच्छा दिल्या. ईदगाह मैदानावर सकाळी 8 वाजता प्रचंड गर्दी झाली होती. यावेळी अनेक मान्यवरांनी मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या. शुभेच्छा देण्यासाठी ईदगाह मैदानावरती आज प्रचंड प्रमाणात मुस्लिम बांधवासह अनेक मान्यवरांची गर्दी झाली होती. यावेळी जत पोलीस ठाण्याच्या वतीने व उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय जत यांच्याही वतीने सर्व मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा देण्यात आल्या.
ईद हा सण मोठा, आनंदाला नाही तोटा, एकमेकाला हसूया आणि हसूया. हा एक सर्व मुस्लिम धर्मातले सर्व बांधव, समाज बांधव गेले एक महिनाभर उपवास करतात आणि या उपवासामध्ये सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कुठले अन्नप्राशन न करता मनभावनेनं, श्रद्धेनं ते उपवास करतात आणि त्याचा आज सांगता या ठिकाणी रमजान ईद हा साजरा करतो. सर्व मुस्लिमांमध्ये एक आनंदाचं वातावरण, सर्व या आनंदाच्या वातावरणामध्ये इतर देखील सर्व समाज बांधव यामध्ये मोठ्या आनंदानं सहभागी होतात आणि सर्व सर्व शासकीय यंत्रणा, वेगवेगळ्या राजकीय पक्षाचे, वेगवेगळ्या सामाजिक परिवर्तन करणारे काम करणारे माणसं यामध्ये आनंदानं सहभागी होतात. या सर्वांच्या मनात एक आनंद, जतमध्ये एक आनंदाचं वातावरण, हिंदू मुस्लिम ऐक्याचं एक वातावरण या निमित्त या ठिकाणी होतं आहे. एक आनंदमय सोहळा, एक ईद आणि सण, एक मोठा मोठा उत्सवाचा आनंद वातावरण या ठिकाणी होतं आहे. तालुक्यात दुष्काळ ह्या परिस्थिती आहे असताना देखील एक सर्वांनी प्रार्थना केली की देवाच्या किंवा अल्लाच्या चरणी प्रार्थना आहे की जतमध्ये हा दुष्काळ, निसर्गाने केलेला अन्याय तो कायमचा मिटवू दे, या ठिकाणी पाऊस पाणी बरकत होऊ दे.
हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक असणारा आज महिनाभर रोजा पाळला जाणारा तमाम मुस्लिम बांधवांनी आज रमजान निमित्त रोजाचा शेवट केला. या रोजा म्हणजे फक्त एक महिना उपास नव्हे, तर दया, क्षमा, शांती, करुणा, प्रेम, बुद्धीला याकडे वळवणारा एक स्रोत आहे. त्याच पद्धतीने जत तालुक्यात अतिशय दुष्काळाची भीषण असताना, अतिशय उन्हाचा तीव्र झटका असताना देखील या देशावरच नव्हे जगावर आलेलं संकट दूर व्हावं यासाठी तमाम मुस्लिम बांधव रोजाचा पवित्र महिना एक उपवास म्हणून पाळतात. मी तमाम मुस्लिम बांधवांना तसेच सर्व भारतीयांना ईदच्या शुभेच्छा देतो. मी जत फ्रंट सर्कलच्या वतीने आणि बहुजन समाज पार्टी जत तालुक्याच्या वतीने ईदच्या तमाम मुस्लिम बांधवांना आणि भारतीयांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
रमजान महिन्याच्या पवित्र अशा महिन्यामध्ये सर्व मुस्लिम बांधव महिनाभर उपवास करून ही रमजानची ईद मोठ्या प्रमाणामध्ये ह्या ईदगाह मैदानामध्ये साजरी करण्यात आली. त्याकरता ईदगाह कमिटीचं खूप मोठं सहकार्य या सर्व मुस्लिम समाजाच्या बांधवांना लाभत आहे. त्यांच्या माध्यमातून या ईदगाह मैदानामध्ये येणाऱ्या सर्व भाविकांसाठी या ठिकाणी पूर्ण चांगली व्यवस्था या ठिकाणी करण्यात येत आहे. त्याचबरोबर आज सध्याची परिस्थिती पाहता जत तालुक्यामध्ये भीषण पाणी टंचाई निर्माण झालेली आहे आणि खास करून जत शहरामध्ये पिण्याचा पाण्याचा प्रश्न खूप मोठ्या प्रमाणामध्ये उद्भवलेला आहे. त्याकरता या ईदगाह मैदानावरती आमच्या धर्मगुरूच्या माध्यमातून आणि हजारो भाविकांच्या या उपस्थितीमध्ये इथं प्रार्थना करण्यात आलेली आहे आणि सर्व राजकीय आणि सामाजिक आणि त्याचबरोबर आमचे पत्रकार बंधू आणि पोलीस कर्मचारी यांचं खूप मोठं योगदान आम्हाला प्रत्येक वर्षी प्रत्येक सणाला या ठिकाणी लाभत आहे. त्याबद्दल ईदगाह कमिटीच्या वतीनं आपल्या सर्वांना ईदच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. थांबतो.
जत तालुक्यातील आणि सर्व मुस्लिम बांधवांना सर्वप्रथम ईदच्या मनापासून शुभेच्छा. आज जत तालुक्यावर जरी दुष्काळाची परिस्थिती असली तरीसुद्धा मुस्लिम समाजानं आज दुष्काळ निवारणासाठी जी दुवा केलेली आहे त्याच्याबद्दल मुस्लिम समाजासुद्धा मनापासून धन्यवाद. आणि येणाऱ्या काळामध्ये जत तालुक्यावरचं हे दुष्काळाचं संकट कायमस्वरूपी नष्ट व्हावं यासाठी सर्वधर्मियांनी आपल्या धर्मप्रथेनुसार प्रार्थना करावी अशी सर्वांना विनंती.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.